सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
वैभव दिलीप थेटे, भरस वायगाव, निफाड,
तालुका जिल्हा नाशिक. तर हे जे आपला द्राक्षाचा प्लॉट आहे, ह्याची जात कुठली बरं?
थॉम्सन.
थॉम्सन. हे धरल्यापासून आतापर्यंत ह्याचं वय बघितलं तर किती बरं?
हे 90 दिवसात झालं.
90 दिवसाचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटसाठी आपलं वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन, आपले घायाळ आप्पा, तर ह्या दोघांकडून तुम्ही जे काही मार्गदर्शन आतापर्यंत ह्या प्लॉटला सोडलेलं आहे, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमच्या ह्या प्लॉटला हे मार्गदर्शन वापरल्यामुळं एक असं तुम्हाला वेगळे पण काय जाणवलं आणि आतापर्यंत तुम्ही किती वेळा रोवर आणि गुरुतरचे स्प्रे किंवा आळवणे केले?
रोवर आम्ही 4 लिटर वापरले आतापर्यंत. 1 लिटर पडेल.
किती एकराचा प्लॉट आहे आपला?
1.5 एकराचा प्लॉट आहे.
थोडस कॅमेरा फिरून घ्या. 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि 90 दिवसाचा प्लॉट आहे.
हा, 90 दिवस.
तर आतापर्यंत रोवर स्प्रे मधून किती वेळा गेलं?
4 लिटर गेलं.
4 लिटर गेलेले. तर जमिनीतनं किती वेळा सोडलं?
ग्रोथर जाईल 3 लिटर.
ग्रोथर 3 लिटर आणि रोवर?
रोवर 1 लिटर जाईल.
रोवर 1 लिटर दिलेले आणि गुरुथर 3 लिटर दिलेले जमिनीतून, म्हणजे सॉइल ऍप्लिकेशन. आणि स्प्रे मध्ये रोवर 4 लिटर आणि गुरुथर किती लिटर?
3 लिटर.
3 लिटर गेलेले. म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या ह्या घाडावरती स्प्रे झालेले आहेत. आता आपण जर हे बघितलं सहजासहजी तर ह्याचं जे एक निब्बारपणा आहे, निब्बारपणा म्हणजे नाही, लवचिक घड झाला, पण हे मनी कसे आहेत?
कडक.
लस्टर बिस्टर.
तुम्हाला जाणवलं तर आपण ज्या प्लॉटला वापरलं नव्हतं तिथं मनी कसे होते?
असं दाबलं की फुटत्यात आणि
लवचिक आहेत, म्हणजे बिलबिले. आणि जिथं हा बरोबर आहे ना?
कडक आहे कडक आहे एकदम.
हो बरोबर.
मग आता मला काय म्हणायचं बघा, तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूल मध्ये आप्पांनी तुम्हाला सांगितलं की वापरा बायो ऑर्गॅनिकचं रोवर आणि गुरुतर कसं ऍड करायचं आणि सॉइल ऍप्लिकेशन पण कसं वापरायचं. तुम्ही द्राक्ष क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
4 वर्ष होतील.
4 वर्ष. म्हणजे तुम्हाला मला काय म्हणा, 4 वर्ष ही शब्द मी मुद्दाम प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना विचारतो की 2 वर्षाच्या पुढचा कुठला शेतकरी असेल कुठलं पण पीक करताना तर बऱ्यापैकी अनुभव आलेला असतो. चांगलं काय, वाईट काय, खरं काय, खोटं काय. तर तुम्हाला 4 वर्षाचा अनुभव म्हणजे इथनं पाठीमागचं जे काय तुमचं शेड्यूल होतं आपाच देत असतील, पण त्या शेड्यूलमध्ये हे ऍड केल्यामुळे रोवरचे स्प्रे किती झाले आपले एकूण?
4 झाले.
4 स्प्रे. मग 4 स्प्रे झाल्यामुळे तुमचे कीटकनाशक बुरशीनाशकचे किती स्प्रे वाढले?
काही नाही, एवढे मारलेच नाही नंतर आम्ही जास्त, त्याच्यावरच धरलं.
म्हणजे कमी झाले.
कमीच झाले.
कमी झाले.
एक अर्धा मारला असेल.
एक असतील किंवा 2 असतील, पण मी म्हणतो तुमचे कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे कमी झाले.
कमीच झाले.
मग मला काय म्हणायचे, रोवर वापरल्यामुळे जर कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे कमी होऊन याला मिलीबग किंवा जे काय बुरी वगैरे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे ही रोवर वापरल्यामुळं
काय अजून तर काय कुठं काही दिसलं नाही तसं काय अजून.
दिसलं नाही म्हणून वापरलंच नाही.
नाही,
उत्तरच आहे ती, नाही म्हणायची कारणच नाही. मी म्हणतोय म्हणून नाही, दिसलं नाही म्हणून मारलं नाही. काय डाग वगैरे बुरी वगैरे दिसली?
बुरीचा तर काही विषयच नाही. मिलीबगचं काही वाटलं नाही, पण थोडं एक अर्ध तेवढं गेलं आता ते.
मला काय म्हणायचंय बघा, ही जी काय परतीचा पाऊस झाला ह्याच्यामुळं तुमच्या ह्या प्लॉटला आणि इतरांच्या प्लॉटला एक वेगळी तफावत तुम्ही काय सांगू शकाल?
काय नाही, फुगवण साईज व्यवस्थित सगळं, चमक बिमक आहे ना.
चमक वगैरे, आणि इतरांचं ज्यांनी आहे त्यांच्या शेड्यूल मध्ये हे वापरलं नाही, वापरा मार्गदर्शन, तर त्यांच्या प्लॉटमध्ये ना आपल्या प्लॉट मधला एक तफावत म्हणलं तुम्ही काय सांगू शकाल?
नाही. नाही. काय नाही, गाडाला लस्टर आहे, चकाकी आहे चांगली व्यवस्थित.
लस्टर आहे, चकाकी आहे. आणि बारीक जर बघितलं
रेशन नाही काही त्याला.
आहे का नाही?
व्हेरिएशन कमी.
व्हेरिएशन कमी. आता मला काय म्हणायचं बघा, जास्त केमिकलचे स्प्रे झाल्यामुळं प्लॉट हार्वेस्टिंगच्या टायमाला काय होते आता?
रेसिड्यू निघतो.
रेसिड्यू निघतं. त्यावेळेस काय करावं लागतं शेतकऱ्याला?
काहीच नाही, साध्या भावाने द्यावं लागत लोकल.
साध्या भावाने लोकल.
म्हणजे किरकोळ लोकल विकणाऱ्यांना तो माल विकावा लागतो.
हा, लोकल.
आणि जर रेसिड्यू फ्री निघालं तर तो माल कुठे जातो आप्पा?
हा, Europe country.
Europe country.
मग त्याचा रेट काय असतो?
त्याचे रेट 100च्या 80-90च्या पुढेच.
आणि जो रेसिड्यू आहे तो आपल्या लोकल मार्केटला किती निघतो?
लोकल मार्केटला 20.
20, 25, 30.
आणि त्याचे पैसे कॅश असतात का?
नाही, उधार.
इकल्यावर. इकल्यावर, बरोबर आहे का? आपल्याला मुद्दाम आपण ह्या व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे की प्रत्येक शेतकरी त्याच्या ज्याच्या त्याच्या ज्ञानानुसार, अनुभवानुसार झटतोय, कष्ट करतोय, खर्च करतोय, प्रयत्न करतोय, पण फक्त एकच होतंय की दिशाहीन काम दशा करतोय. कुणाचीच अशी अपेक्षा नाही की स्वतःहून स्वतःची दशा करायची. कुणी असा दगड घेऊन स्वतःच्या पायावर टाकेन का? कुणीच कुणीच नाही टाकणार.
नाही, कोणीच नाही.
तिथपर्यंत आपल्याला सगळ्याला कळतंय. मग मला काय म्हणायचंय, ह्या वापरा बायोऑर्गॅनिक ह्या कंपनीने एक अशी एक युनिक टेक्नॉलॉजी बनवली, मग ह्याच्यामध्ये 34 कंटेंट दिलेले, तर तुम्हाला तुमच्या आहे ह्या शेड्यूलमध्ये ऍड केल्यामुळं तुमचे स्प्रे कमी झालेत. आणि तुम्ही आपल्याला ह्या प्लॉटची एक सजगणे सर काय करायचंय, शेवटच्या स्टेपला आप्पा आपल्याला लॅब टेस्टिंगचा रिपोर्ट पाहिजे तुमचा. आम्ही त्यावेळेस बी हार्वेस्टिंगला येणार आहे. लॅब टेस्टिंगचा रिपोर्ट का म्हणतोय की ज्यावेळेस तुमचं हे रेसिड्यू फ्री, किती स्प्रे झालेत, किती खर्च कमी झाला आणि माल कसा दिसतोय आणि तुमचा काय रेटने जातोय. कारण आपल्या शेतकरी मित्रांना आपल्याला पुराव्यासकट दिशा द्यायची. कशा सकट? कारण बिनबोडाचा कलांड पुरावा नाही ना, आपण म्हणलोय नाही ना, असं केलं तसं होतं, तसं केलं तसं होतं, ते पण त्यांना अशी लय बादाचकडे लिहून सांगून गेली, ते ऐकायचं नको वाटतंय.
बरोबर आहे.
लय कंपनी आल्या आणि उता आला, त्याला सांगू वाटाणा ऐकू वाटाणा, आणि ती कंपनीवाला तिकडून इन्शर्ट केल्याला आतमध्ये यायला लागला की वाटतं इकडे लगेच जावा पलीकडे. अशी शेतकऱ्याची परिस्थिती झाली. मी म्हणायची गरज नाही की तुमचं अंतर्मन बोलतंय. काय गोगरे सर?
नाही, बरोबर आहे ना, विश्वासच राहिला नाही.
आपल्याला तो विश्वास द्यायचा आहे. मग तुम्हाला काय वाटतंय आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही जे घेतलेला अनुभव आहे तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड केले, तर तुम्हाला जे काय वाटतंय ती द्राक्ष क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचे अनुभवाचे आणि आपुलकीचे एक दोन शब्दात तुम्ही संदेश स्वरूपात काय सांगू शकाल?
काय सगळ्यांनी वापरावं, चांगलं आहे. ते असं आहे चकाकी लस्टर आहे झाडांना.
आहे का नाही? म्हणजे ज्या वेळेस बघा, ज्या वेळेस कुठलाही शेतकरी वापरणार आहे, थ्रिप्स नाही, दावण्या बुरी वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी आहे का नाही, म्हणजे पानावर पण दिसणार नाही, ही तुम्ही जाणीवपूर्वक बोलताय.
रिझल्ट आहे, थ्रिप्स नाही, काही नाही, बाकी काही नाही, विषयच नाही. बाणावर सुद्धा दिसणार नाही.
कारण थोडासा कॅमेरा आहे असा वर घ्या, सर बोलतात तसं पाला पण कसा दिसतोय, गड पण कसा दिसतोय, अगदी गडाच्या जवळ घेऊन बघा. कारण आपण ह्या गोष्टी का बोलतोय, बोलतो तसं त्या शब्दातनं उत्तर त्या व्हिडिओच्या फोटोच्या स्वरूपातून आपल्याला शेतकरी मित्रांना द्यायचंय, प्रत्येक शब्दाचं उत्तर द्यायचंय. कारण मार्केट कसं आहे, मराठी म्हणे ईदभर असलं की हातभर म्हणा म्हणजे खपत. मला काय म्हणायचंय, ईदभर असलं की हातभर खपत, पण ती परत खपतच नाही, एकदाच खपत.
आणि एकदा खपलं की ते बी खपतं आणि ती बी खपतं. त्याचं नावच आहे खपत. नावच काय आहे? खपत. आपल्याला खपवायचं नाही आणि खपायचं बी नाही. आपल्याला काय करायचंय?
व्यवस्थित चालवायचं.
व्यवस्थित असं चालवायचंय की आपल्या शेतकऱ्यांना एक आदर वाटला पाहिजे की आयला आमच्यासाठी कोणीतरी खरं बोलणारे आहेत आणि खरं सांगणारे आहेत. आपल्याला एकच शब्द आगाव सांगायचं नाही आणि कमी नाही. 10/12/2023, 90 दिवसाचा प्लॉट आहे. आपल्याला हार्वेस्टिंगच्या टायमाला एक व्हिडिओ काढायचा आहे. ही मी मुद्दाम तारखेचा ह्याचा उल्लेख का केला तो दिवसाचा, की खरंच किती दिवसाचा प्लॉट किती दिवसाचा झाल्यानंतर निघतो, हार्वेस्टिंगला येतो. बाकीच्या शेतकऱ्यांचं पण ही वाण असेल तर त्यांच्या लक्षात येईल, म्हणून आपल्याला हा उल्लेख करायचा आहे. तर तुम्ही ह्या गारपीटच्या तडाख्यातनं पण वाचलेले आहेत आणि तुम्हाला लाभली ती वापरा बायोऑर्गॅनिक आमच्या गायाळाप्पा सरांकडून आणि गायाळाप्पांना मार्गदर्शन केले आपल्या चौधरी सरांनी की हे शेतकऱ्यांसाठी खूप छान आहे. तळमळ असलेला माणूस असला का नाही, मला नाही वाटत आपल्या शेजारचा कोण वाया जाईल. तळमळीचा माणूस पाहिजे. नुसतं माझ्या खिशात कसं येईन ह्याच्या माणूस, मला काय म्हणायचं, अजून तर परवानगी नाही भेटली वर नेहायला, त्यामुळे मी म्हणतो पैशाची जास्त नादी लागू नाही कोणी कमवायच्या, आपुलकी सोडून बाकी मार्केटमध्ये झिरो आहे सगळं. तर तुम्ही जे काही माहिती दिली जसं गल्लं तसं, त्याबद्दल तुमचं वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून आमचे रामेश्वर घोगरे हे तुमचा प्लॉट पाहण्यासाठी सोलापूरहून आलेत, कुर्टी गाव आहे. हे अहमदनगरचे अशोक सजगणे सर आहेत, हे जामखेड तालुका आहे त्यांचा, तर ते पण आलेत. आणि आप्पांनी तुम्हाला अगदी वेळोवेळी येऊन मार्गदर्शन केलं. आप्पांचं आणि चौधरी सरांचं मला एक कौतुक असं वाटतं, ह्या दोघांकडे पण ज्ञान भरपूर आहे सर. तुम्ही पण मला सांगा मी चुकतोय का?
मग
पण पण म्हणतोय मी, मी पणा आणि गर्व नाही, ते हसत कोणाला पण पाहिजे.
आप्पाचीच बरोबर पूर्ण बाग आहे आमची 3 वर्षापासून.
आप्पांच्या जीवावरती बाग आहे.
3-4 वर्ष झाले.
मग मला काय म्हणायचं आहे, निस्वार्थी माणसं जर आपल्या जवळ असतील तर आपल्याला कोण हरवीन का? स्वार्थ तर बारक्या बाळाला कळतो, विषय तो नाही, पण निस्वार्थपणे आपल्याला मार्गदर्शन करणं हे खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला सगळ्यांकडून आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक आमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
वैभव दिलीप थेटे, राहणार वायगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आज तारीख किती आहे? आज 11
11 11/1.
11.
आज 11 1
11 जानेवारी 2024.
2024. तर आपण उद्याच्याला तुमच्या म्हणजे जी उद्याचा दिवस आहे तर एक महिना कंप्लीट होतो ह्याला मी तुमच्याकडे येऊन, आणि त्याच्या अगोदरपासून आप्पांचं तुम्हाला मार्गदर्शन चालू आहे. आपलं जे काय आप्पा मार्गदर्शन देतात, तर आप्पांनी जे काय रेग्युलर मार्गदर्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड करायला दिलं.
हा, दिलं.
म्हणजे तुमचं जे मार्गदर्शन रेग्युलर चालू आहे आप्पा देतात, त्यात रोवर आणि गुरुथरचे स्प्रे गेल्या वेळेस बी तुम्ही शूटिंगमध्ये उल्लेख केलाय. आणि आपण तिथनं पुढं आता आपण एक महिन्यानंतर थोडक्यात व्हिडिओ घेतो. त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे की एक महिन्यापूर्वी बाग कसा होता, आता कसा आहे, आणि <clears throat> इतरांचे बाग आणि आपल्या बागात जर एक वेगळी तफावत म्हणलं तर काय दिसते ते आपल्याला बघायचं आहे. मग आता बघा, आम्ही येऊन गेल्यानंतर जे तुमचं रेग्युलर चालू आहे त्याच्यामध्ये नंतर किती स्प्रे झाले आपले रोवर गुरुथरचे?
नंतर 2 काढले.
रोवरचे 2, गुरुथरचे 2. ओके. आणि जमिनीत किती वेळा गुरुथर दिला?
जमिनीत पण ग्रोवर दिले. हा, ग्रोथर.
ग्रोथर.
किती वेळा दिलं बरं?
ते 5 लिटर दिले ना डायरेक्ट याला.
5 लिटर डायरेक्ट दिले. 2 एकराच प्लॉट आहे आपला.
तर मग मला काय म्हणायचं बघा, बारकाईन जर पाहिलं एक थोडा आपण किती म्हणलं तरी आपलं एक बारीक लक्ष असतं इतर प्लॉट आणि आपल्या प्लॉट मधलं म्हणलं तर तुम्ही हे एक वेगळं आपणकडून मार्गदर्शन घेतलं रोवर आणि गुरुथर, म्हणजे तुमच्या आहे शेड्यूलमध्ये तुम्हाला असं वेगळं काय जाणवतंय नेमकं इतरांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये?
वेगळं म्हटलं काय क्रॅकिंग काही वाटत नाही अजून तरी.
क्रॅकिंग नाही.
हं.
आणि आपण जे त्याला ही म्हणतो शुगर किती आली काय चेक केली का आपण?
शुगरला बी हा केली ना, 15-16 बसू काय.
15-16 बसू लागली. आणि आपला आता किती दिवसात ही हार्वेस्टिंग होईल?
शॅम्पल टाकायचा 4-5 दिवस दोन.
4 ते 5.
4-5 दिवसात हार्वेस्टिंग होईल.
हं, हं.
मग मला काय म्हणायचंय, धरल्यापासून हा प्लॉट किती दिवसाचा आहे अंदाजे?
हा 124 दिवस होईल राहतो.
124 दिवसाचा आहे. आणि प्लॉट धरल्यापासून आतापर्यंत ह्याच्यावरती रोवर गुरुथरचे स्प्रे टोटल
4 4 5 5 6 झाले, 5
टोटल 6 6 6 6 6.
रोवरचे आणि गुरुथर
5.
5. आणि जमिनीतनं किती वेळा गेलं?
खालून एक वेळेस आता बंपर डोस दिला शुगर येण्यासाठी.
हा हा, त्याच्या अगोदर
त्याच्या आधी 2 लिटर जायला होता मागच्या वेळेस.
हम्म.
हा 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 म्हणजे स्प्रे तुमचे रोवरचे समजा 6 आणि गुरुथरचे 5
हम्म.
हं.
आणि जमिनीतून 2 वेळा गेलेला आहे असं म्हणावं लागेल,
हम्म, हम्म.
हा.
हो हो हो.
2 वेळा, पहिले एकदा आणि आता एकदा.
हम्म, हम्म.
हं.
तर मग मला काय म्हणायचं, इतरांचा प्लॉट आणि आपला प्लॉट जर एकदम असा एकदम बारीक तंतोतंत थोडक्यात एक अभ्यास केला तर एक ह्याच्यामुळे एक वेगळे पण असं काय जाणवतंय तुम्हाला?
वेगळं पण म्हटल्यावर क्रॅकिंग नाही, शुगर आली अजून तरी क्रॅकिंग नाही अजून काही पाऊस झाला माग काही प्रॉब्लेम.
हा हा हा, मग क्रॅकिंग झाल्यानंतर नुकसान काय होतं नेमकं?
मनी चिरून जातो, असं चिरून जातो डायरेक्ट पूर्ण असं एअर क्रॅक
एअर क्रॅक होतो.
एअर क्रॅक होत.
क्रॅक.
हम्म, हम्म. एअर क्रॅक
आणि मग जाताना तो प्लॉट कोणाला द्यावा लागतो आपल्याला?
लोकलला.
लोकलला. आणि आता हा प्लॉट कसा जाणार?
एक्सपोर्टला.
एक्सपोर्टला. एक्सपोर्टचा काय रेट राहतो आणि लोकलचा काय राहतो?
एक्सपोर्टचा आता 95 पर्यंत आहे, 90-95. लोकल मध्ये काय 20-25 रुपये.
आणि लोकलवाले काय? म्हणजे मी ह्या गोष्टीचा आनंद सर
हम्म, हम्म.
हम्म.
उल्लेख मुद्दाम का करतोय की तुमच्या ह्या पद्धतीत फक्त वापरा बायोऑर्गॅनिक ऍड करायचे असा शब्द आहे का आप्पांचा तरी किंवा आमच्या कंपनीचा तरी वापरा बायोऑर्गॅनिकचा की तुम्ही काहीच करायचं नाही फक्त वापराच वापरायचं?
ऍड करा.
आप्पा तुम्ही तरी असा शब्द दिलाय का?
नाही.
हम्म.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही फक्त ऍड केले, ऍड केल्यामुळे एक वेगळेपणा जाणवलाय.
हम्म.
हम्म.
म्हणजे मी ह्या मुद्दाम गोष्टीचा का उल्लेख केला की जर 20 रुपयावर जाणारी द्राक्षी जर आपली 80, 85, 95 जात असेल तर आपण 2 रुपये कुठतरी एक वेगळा वापरा बायोऑर्गॅनिकचा जर खर्च झाला तर तो आपल्या तोट्याचा आहे का?
फायद्याच आहे ना.
आहे का नाही?
हम्म.
म्हणजे आता आपण ही व्हिडिओ पण काढण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की आपण पहिली अवस्था, ही दुसरी अवस्था आणि तुम्ही वापरलेली टोटल स्टोरी आपण बसून कुठं बघतोय?
हो हो. शेतात.
प्लॉटमध्ये.
शेतातच.
का आम्ही तुमच्या बांधाच्या कडे येऊन म्हणलं साहेब
हम्म.
नाही
नाही
कसं काय कसं काय,
नाही.
नाही नाही.
किंवा आप्पांचं तरी तसं काम आहे का? आप्पा पण तुमच्या प्लॉटवर आहे डायरेक्ट. म्हणजे आप्पांचं तुम्हाला मार्गदर्शन आहे.
हम्म.
गेल्या वेळेस चौधरी सर होते, गोगरे सर होते आणि आपले अशोक सजगणे सर बी होते.
हम्म.
आज आमचे वेगळे मार्गदर्शक आहेत, समाधान भगत सर आहेत टेंभुर्णीवरून <laughs> सोलापूर, आनंद सुरवडे सर आहेत शिरूर पुणेवरून. म्हणजे आम्ही तुमच्या बागावर येण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की आपल्या शेतकरी मित्रांना द्राक्षे मधल्या दावाचे आपल्याला जसं आहे तसं आणि सांगतंय कोण?
शेतकरी.
हा, म्हणजे हे बघा, मला काय म्हणायचं, बोलणार सगळं एक तर आनंद सर, आपण बोलतोय का धावतोय?
धावतोय.
दाखवतोय आपण.
जसं आहे
तसं.
तर तुमचा आपल्या द्राक्ष क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, बाकीचे औषध वापरले तरी वापरायला पाहिजे. ऍड करून
आहे का नाही? म्हणजे मला काय म्हणायचं, हे वापरल्यामुळं तुमचं कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे वाढले का कमी झाले?
कमीच झाले.
कमी झाले, प्लॉट आपला वाचलाय.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे दोन फायदे झाले, प्लॉट पण वाचलाय आणि स्प्रे पण कमी झाली, म्हणजे आपण तोट्यात नाही.
हो.
नाही.
आजची परिस्थिती अशी परिस्थिती सर,
हा.
एक्सपोर्ट वाल्यांक 10 सॅम्पल गेले तर त्याच्यात दोनच सक्सेस झाले, नाही तर बाकीचे हेअर क्रॅक सगळे मारले.
हा.
धुई आली, थोडं पाऊस झाला, या परिस्थितीत प्लॉट सक्सेस आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, म्हणजे इतर आणि आपल्यात जर पाहायचं म्हणलं तर ती लक्षात येते. आणि सगळ्यात महत्वाचं बारीक जर विचार केला तर माझं तर वैयक्तिक द्राक्षी बागायतदारांना एक विनंती, बारीक जर अभ्यास केला तर आपण असं काय काय आणून मार्केटमध्ये फवारतोय, ते लॅब टेस्टिंग मध्ये निघाल्यानंतर आपल्याला तो प्लॉट एक्सपोर्टला जात नाही.
सर, अशी परिस्थिती आहे का काही मॉलिक्युल ज्या विदेशी कंपन्या आहे त्यांनी आपल्यालाच मारायला लावल्या आणि तेच मॉलिक्युल हा त्यांच्याच देशात तेच मॉलिक्युल रिजेक्ट करतात लॅब टेस्टिंग करून, तेच मारतोय.
हम्म. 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 त्यांच्याच देशात रिजेक्ट करतात लॅब टेस्टिंग करून, आणि आपण तेच मारतोय. म्हणजे आपण खूप हुशार म्हणावं लागेल आता.
नाही, हुशार नाही, अधोगतीला.
नाही नाही, म्हणजे एखादा असं म्हणतोय की हे हात ठेव, मी ही दगड घेतो आणि घालतो, आणि परत ही हात जर तुझा फुटला तर मी माझ्या दवाखान्यात काय तुला घेणार, पण दगड मात्र मी मारतो,
हो, आणि मारतो मारतो, बोट ठेस नाही. हो,
बरोबर.
तुझा हात फुटू दे. तसं तुम्ही मॉलिक्युल आम्हाला द्या, आम्ही आमच्या पिकावरती फवारतो.
होतो
आपला शेतकरी भोळा आहे, तो फवारतोय आणि तेच लॅब टेस्टिंग केल्यानंतर तेच सांगतात तुमचं हे पीक आम्ही एक्सपोर्ट करू शकत नाही, आमच्या देशात नाही येऊन देऊ शकत, कारण दिलंय कुणी त्यांनी, तेच घ्यायना. म्हणजे पेरलेलं पेराय दिलेलं बी तेच खाऊ शकत नाही, म्हणजे आपली सुधारणा नाही झालेली बारीक विचार केल्यावर.
नाही, अधोगती.
हा, तर ह्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीने काय अभ्यास केलाय, तुम्हीच त्याचे साक्षीदार आहेत की जर 34 प्रकारचे कंटेंटचे स्प्रे होत असतील, खालून जात असतील, तर आपल्याला आपला बाग अगदी पूर्वावस्थेला येतोय, त्याला बळ मिळतंय आणि त्याची चव, क्वालिटी, वजन आणि टिकवण क्षमता या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवलेल्या आहेत.
खर्च कमी येतोय,
हम्म.
का मी आगाव बोलतोय?
नाही, गावात ते दिसत समोर काय.
हा हा, समोर दिसतंय. आपण जर ही कुठलं पण अगदी घड ह्याचे मणी काढून बघितले तर ह्याच्यामध्ये जी काय एक टणकपणा आहे, गोडी आहे खाण्यात, हा, तर एकदम जबरदस्त आहे.
हम्म. घर आहे त्याच्यात.
आता त्या कॅमेऱ्यात आपण एकदम असं कॅमेरा फिरून घेऊ की घडी इतकी आपले सुंदर दिसते. आता मला काय म्हणायचंय, तुम्ही उदाहरणार्थ वापरा बायो ऑर्गॅनिक घेतलं नसतं तर आज परिस्थिती काय असते?
आज काय थोडंफार क्रॅकिंग घेते झालंच असतं.
किती टक्के झाला असतं?
50% वरच झालं असतं.
50% बाग एक्सपोर्ट झाला. मग मला काय म्हणायचं,
नाही नाही, घेत नाही ते.
नाही, नाही, क्रॅकिंग 50% झालं म्हणजे विषय
एअर क्रॅकिंग झाला बाग घेत नाही, घेत नाही, माती मोल द्यावा लागतो.
घेत नाही. कितीचं नुकसान झालं असतं?
50% झालं म्हणजे विषयच मिटतो लोकल मध्ये.
विशेष
हो, लोकल मध्ये 100% नुकसान असतं.
100% नुकसान.
नुकसानापासून तर आपण वाचतोय.
ते हातच लावणार नाही.
हो
मग रेट काय आपल्या हातात नाही, पण नुकसानापासून तर आपण
हो,
वास.
वाचतोय.
आणि लोकलला गेल्यावर 20 रुपयाने म्हणजे खर्च बी निघणार नाही ना.
काहीच पैसे होते नाही
खर्च तरी काय निघतो तेव्हा 20 रुपयाने गेल्यावर?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. औषधाचं निघणार नाही.
झालेला खर्च, औषधाचा खर्च.
झालेला खर्च बी निघणार नाही ना.
हो नाही, मजुरी.
द्राक्षी बागा काढायला लागलेत आपले शेतकरी बरेच, कारण
हो
मग हो राहिलं.
द्राक्षी परवडा नाही.
हो, नाही नाही, निसर्गाचं ऋतुचक्र आहे ते बिघडलेलं आहे.
कारण
त्यातली त्यात काही कंपन्या बी म्हणजे महाराष्ट्रात नियंत्रण नाही ठेवलंय या सरकारनं. आलं का लक्षात? शेतकरी हा प्रत्येक ठिकाणी गाणल्या गेलेला आहे. नाही, आम्ही बघा शेतकरीच्या अपेक्षा पोटीच करतो.
कमी होतो म्हणून ते. हो.
आम्हीच दाखवताना दाखवलं इतकं जातं आणि त्यावेळेस पूर्वावस्था त्यांची, ते आम्हीच स्वप्न एकदम धुळीस मिळालं.
हा. आणि ती काय होतं, नाही त्या गोष्टीकडे जास्त लक्ष जातं आणि जी खरं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष
पण
लांब राहतो.
होतं.
ऍक्च्युली बरं का सर, आता आप्पा जे मार्गदर्शन करताय आणि तुम्ही जे मेहनत करताय विश्वास
हं.
नाही ते प्रॉपर आहे.
ठेवून, बरं का, आप्पांवर विश्वास ठेवून तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं बघा, विश्वास यांच्यावर होता आणि आप्पांनी त्याचा अभ्यास केला होता आणि या दोघं गोष्टी सांगड झाली इथे, बरोबर आहे ना?
हा मग त्यांच्यावर सगळं. हं. हं, बरोबर.
ऍक्च्युली द्राक्षाचे म्हणजे फळबागाचे शेतकरी सहजासहजी कोणत्याही गोष्टीला अप्रोच होत नाही, बरोबर आहे ना?
लगेच नाही, इतर कंपनी तर अजिबात नाही,
हं.
म्हणजे नवीन काही आलं तर ते त्याला प्राधान्य
अजिबात नाही.
नाही, नाहीच नाही.
नाहीये, बरोबर आहे. पण इथे तुम्ही आप्पांच्या अनुभवावर विश्वास ठेवून त्याचा वापर केला वापरा बायो ऑर्गॅनिकचा, आणि त्याचा फायदा पण तुम्हीच सांगतायत, बरोबर आहे ना, तुमच्या ऑब्झर्वेशन मधून, बाकी काही नाही.
हं. हो. बरोबर.
जर खरंच फायदा होत असेल तर आपले जे इतर शेतकरी बांधव जे आहे तर यांना तुम्ही असं मोलाचं काय म्हणजे तुमच्या अनुभवातून बरं का, की कशा पद्धतीनं काम याच्यावर केलं पाहिजे, कारण आता याचं सगळं श्रेय सर तुमचं आहे बरं का, आप्पांचं आणि तुमचं, कारण आम्ही तर निमित्त मात्र, आणि खरं महत्वाचं म्हणजे टेक्नॉलॉजी तुमच्यापर्यंत पोहोचली, टेक्नॉलॉजी आणि तुम्ही, तर या दोघांमध्ये असं तुम्हाला म्हणजे आता काय असं जाणवतंय आणि तुम्ही काय सांगू शकता एक महत्वाचं असं म्हणजे,
हं. हं.
सर
आता तुम्ही मगाशी बोलले क्रॅकिंगचा तो पार्टच सोडा.
हं. आता रोवर वापरल्यामुळे बुरशीचं काम होऊन जातं, कीटकनाशक विषयच नाही त्याचा.
अच्छा अच्छा,
मग जेव्हा वाटलं तेव्हा मी मारीत राहायचो असं मधून मधून 8-10 दिवसातून, 15 दिवसातून दुसरे हप्ता काढायचो.
हा हा हा, म्हणजे मला ते म्हणायचं म्हणजे हा,
बाग झाली की निघाल रोवर.
मग दोन्हीतून कार्यक्रम होऊन जायचे, दोन्ही कोणता तरी एक.
अच्छा, म्हणजे म्हणजे हे महत्वाचं बघा सर, तुम्ही बारकाईने निरीक्षण करताय, मेहनत घेताय तुम्ही, आणि तिथे तुम्ही म्हणताय की रोवर मारलं की कीटकनाशक आपल्याला थोडंसं त्रास असं ना, हा
हा. हं. आता बी आणून ठेवेल, उद्या स्प्रे, आज उद्या टाकायचा तो स्प्रे
आणखी पण
हा, अच्छा,
आणि शॅम्पल टाकायचं वरून.
म्हणजे तुम्हाला 5 दिवसानंतर तुमचा प्लॉट जाणार आहे,
हे झालं रोवरचं,
हा.
तरी पण तुम्ही रोवरचा स्प्रे घेणार आहे.
हो.
बरोबर.
मग मला काय म्हणायचंय, मार्केटमधलं जर एखादं मॉलिक्यूल, कीटकनाशक, बुरशीनाशक या टायमिंगला आता तुमचा हार्वेस्टिंग टायमाला तुम्ही घेऊ शकता का?
घेऊच नाही शकत.
नाही घेऊ शकत?
हो सर, मागल्या वर्षी ओव्हरमॅक्टिन हा घटक, इमामॅक्टिनच्या पुढला घटक ऑलरेडी मिलीबगच्या याच्यात काही कंपनीचं नाव घेणं उचित नाहीये, पण ते शेतकरी बळी पडले आणि 10-10 लाखाचे नुकसान करून बसले. अक्षरशः त्या कंपनीवर दावे नाही आणि काहीच नाही, शेतकरीची कोणी वाली नाही. म्हणजे आज शेतकरी प्रत्येक ठिकाणी नाडले गेला आहे आणि शेतकरी बी का मानसिकता बिघडून गेली.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला विश्वास देणारी असा कोणीतरी उभा राहत नाही.
नाही, आपण तेच प्रयत्न करतोय की आज झालंय मार्केटमध्ये काय बोलतंय एक, असतंय एक आणि ती दिसतंय एक, म्हणजे त्याचा ताळमेळ नाही.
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 आपण काय धावतोय, जसं आहे तसं, आज कसं आहे, उद्या कसं आहे आणि एंड कसा आहे, हे इथपर्यंत आपण का बोलतोय. आता तुम्हाला अगदी शुगर पण आम्ही काय विचारली, आम्ही काय फक्त म्हणू साहेब कसं काय, आपल्याला हे काय म्हणजे दिशाभूल नाही कोणाची करायची. आपल्याला काय करायचं,
आज शुगर राहिले म्हणून आम्ही पाणी देऊन टाकलं. अहो, 4-5 दिवस बाकी जायला त्याला क्रॅक नको मारायला, काही नको असं प्रॉब्लेम.
आता तुमच्या बरोबर धरलेली जर बघितली द्राक्षी तर त्यांची शुगर आणि आपल्या शुगर मध्ये किती तफावत येते?
हा. हा, ती 15-16च्या पुढेच लागू राहिले.
नाही नाही, आपली राहिली 15-16च्या, इतर जर प्लॉट त्यांचे बी चेक केले
शुगरचा प्रॉब्लेम आहेच ना.
शुगरचा प्रॉब्लेम आहे आणि क्रॅकिंग पण त्यांच्यात जास्त आहे, आपल्यात कमी कमी नाही म्हणलं तरी चालायसारखं आहे, बरोबर आहे का?
क्रॅकिंग पण नाही. नाही, आपल्या याच्यात तर नाहीच विषय.
हा, तर तुम्ही हे जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे तर ह्या मार्गदर्शनावरती तुम्ही आजच्या तारखेला 11/1/2024 ला समाधानी आहेत.
समाधान.
तर तुम्ही आमच्या द्राक्ष शेतकऱ्यांसाठी जी काही आप्पांनी आणि तुम्ही कष्ट घेतला, आतापर्यंत प्लॉट आणला, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून आमच्या टेंभुर्णीचे समाधान भगत सर, शिरूरचे, पुण्याचे आपले आनंद कुमार सुरवडे सर, सर्वांकडून तुमचं मनापासून सर खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.